बहुतांश लोकांचा आज सुद्धा विश्वास आहे, जे की बुद्धानं नाकारलेलं होतं. तर आत्म्यावर विश्वास त्या लोकांच्या मनावर घट्ट बस, आत्मा आहे असा विश्वास लोकांचा होता. असल्यामुळं आज सुद्धा चालते ना ही सर्व काही गोष्टी चालतात का नाही? मेल्यानंतर त्यानं बिडी ओढत होता का? <laughs> दारू पित असेल तर दारूची बाटली, मटण खात असेल तर मटण, हा? आणि जे पिंडदान मेल्यानंतर दुसऱ्या दिवशी जे दूध अरे जिवंत असताना त्याला कोणी दूध पाजवत नाहीत, काय पिला का म्हणत नाही, काय खाला का म्हणत नाहीत, मात्र मेल्यानंतर सगळेजण जाऊन त्या ठिकाणी दूध पाजवण्यासाठी, मेलेला माणूस कधी काय दूध पिऊ शकतो का? त्याचा आत्मा असू शकतो का? तर अशा पद्धतीचं जे थोतांड आहे त्या काळामध्ये लोकांच्या मनावर बिंबलेलं होतं आणि आज तागायत सुद्धा ते असल्याचं पाहायला मिळतंय.